नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडली आहे. अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट राष्ट्रवादी पक्षात पडले आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळाले आहे, तर शरद पवार यांना नव्याने पक्ष बांधणी करावी लागत आहे. या सर्व घडामोडी घडत असताना अनेकदा शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर दिसले आहेत. अजित पवार गट आणि शरद पवार गट पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा नेहमीच केली जाते. एकत्र येण्याबाबत प्रतिक्रिया देताना शरद पवारांबाबत अजित पवार यांनी मोठे विधान केले आहे. त्यानंतर बघा, शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार अशा चर्चा रंगताना दिसतात. मात्र शरद पवारबाबत अजित पवारांनी मोठे विधान केले आहे. लोकांना असं वाटते हे कधीतरी एकत्र येतील का, मात्र आता फाटी पडली, ते एका टोकाला आपण एका टोकाला आहोत असं म्हणत शरद पवार सोबत पुन्हा एकत्र न येण्यावर अजित पवारांनी भाष्य केले. तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार टीका केली. अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर राहिलेली नाही, भाजपच्या खुटीला बांधले गेलेत, त्यांच्या दयेवर जगणारे ते निशाणावर प्राणी आहेत, असे हल्लाबोल वडेट्टीवार यांनी केले.